तर बघा एकदम सुंदर दिसणारी आणि खमंग वास येणारी तर आपली शेव तयार झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत ही बघा किती मस्त कुरकुरे आणि तयार झालेली आहे. तर खायला ते एकदम भारी. शंभू खाऊन बघू राहिला. शंभू कशी झाली?
शंभू काय झाली? भारी झाली ना?
<laughs> नमस्कार. तर बघा लागलेले आज स्वयंपाकाला. आणि तर आज आम्हाला मस्तपैकी अशी शेव बनवायची आहे, कारण की दिवाळी टायमाला पण आम्ही शेव काढली होती. तर दिवाळी शेव संपलेली आहे आणि आज सगळ्यांना शेव खावा वाटली. तर बाजार पण होता आमच्या गावचा आज. तर पप्पांना आज बाजारमधून शेव नाही आणली की पप्पा म्हणले की घरी शेव बनवा, मग घरची शेव चवदार लागली खायला. मग आज आम्ही घरी शेव काढणार आहे. तर शेव काढायला आपल्याला लाल मिरच्या घालायच्या आहे आणि लसूण. तर बघा मिरच्या सोलून घेऊ राहील मी. तर शेव काढायला आपण लालच मिरच्या वापरतो, कारण की लाल मिरच्या वापरल्या शेव पण भारी दिसते आणि कंटिन्यू आम्ही शेव काढायची जर असली तर लालच मिरच्या वापरीत राहतो. तर बघा लसूण पण निसून घेऊ राहिले. तर आपल्याला शेवसाठी लसूण जास्त वापरायचा, शेव एकदम चवदार होती. तर शेव काढायला आपल्याला मसाल्यामध्ये ओवा पण घालायचा आहे आणि जिरे वापरायचे. तर बघा जिरे पण टाकून घेतलेले मी. तर बघा एका ताटामध्ये मसाला पण काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे पाटेवर. पाटा पण धुवून घेतला आणि आता आम्हाला एकदा लसूण बारीक करून घ्यायचा आहे पाटेवर.
खाणं कमीत
तर आमचा बाजार आता आज. तर पप्पानं पेरू आणलेले ते बघा. तर किती मोठा पेरू आहे, लाल पेरू दिसतोय हा ना भाऊ?
लालच आहे ना?
हम्म
लाल आहे का पांढरा आहे का?
लाल आहे ना पण.
लालच.
तर बघा किती मस्त पेरू आहे. तर सगळेजण घरीच होते, तर म्हणलं पेरू खाऊ. मसाला पण वाटून झाला आता.
का जाणार तुम्ही? कस केला होता मम्मी?
चांगला
भरला द्या ना.
तर बघा मसाला वाटायला लागले ते पाटेवरती आणि लाईट आली, त्याच्यामुळे मग मम्मी म्हणल्या की मिक्सर मधूनच काढ. तर बघा मिक्सर मधून मिरची काढून घेतलेली एकदम बारीक. तर थोडं पाणी टाकून आपल्याला चाळून घ्यायचंय, कारण की मिरचीचे ज्या बिया राहतील त्यानंतर मग आपल्या सोऱ्यामध्ये गुंतणार नाही. आणि हे बघा असं गाळून घ्यायचं. तर बघा मीठ पण टाकलेलं आहे आणि आपल्या मिरचीचं पाणी एकदम मस्तपैकी असं गाळून घेतलं. बघा उलचिक पण म्हणजे मिरचीचं साल्ट नाही किंवा बी नाही. आता आपल्याला पीठ काढून घ्यायचंय त्याच्यामध्ये.
आबा मामा.
तर घरच्याच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे बघा. आता आपल्याला पीठ काढून घ्यायचंय. तर बघा थोडस पीठ पातळ झालं, अजून थोडं पीठ टाकून घेतलं आणि जसं लागत तसं पीठ काढून घेणार मी. तर शंभू चालू आहे पेरू खायचं.
शंभू काय चालू आहे?
आंबा हा ना,
आंबा आहे? आंबा नाही, पेरू.
पेरू पेरू. तर आपल्याला तेल टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तर पीठ काढून घेत होते बघा. आणि तेल जरा टाकलं ना एकदम ठिसूर शेव येते मस्त. सोड्या पण टाकते मम्मी शेवला.
हा, सोड्या बी टाकीत ना.
हा ना, पण शेव म्हणते ना आता दिवस टाकून कुठं टाकलं कोण सापडणारच नाही.
टाकलं का सापडा नंतर.
तेल टाकून मस्त पीठ काढून घ्यायचं. तर बघा पीठ पण काढून ठेवलं आणि पीठ आता एकदम मस्तपैकी तयार झालेलं आपलं. तर चूल पेटून घेणार मी लगेच.
आबा बाजी. अम्मा अम्मा अम्मा.
थोडस पीठ टाकून बघितलं होतं तेल तापलं की नाही, तर तेल पण तापलेलं आहे. आणि पहिली जुनी पद्धत अशी होती की काही पण चुलीवर करायच्या आधी थोडस चुलीमध्ये टाकावं लागत. तर मम्मीनं पण मला टाकायला सांगितलं होतं, टाकून घेतलं. आणि आपल्याला आता शेव काढून घ्यायची आहे. तर बघा थोडस तेल लावून घ्यायचंय सोऱ्यामधून, तर म्हणजे पीठ चिटकणार नाही.
तर असं तेल लावून घ्यायचं. तर शेव काढायची असली ना तेल चांगलं तापून द्यावं लागतं. आणि आता बघा मी शेव काढून घेणार आहे. तर बघा आपली शेव खालच्या साईडनं मस्त असा कलर आलेला आहे. तर आता पलटी देऊन घ्यायची शेवला. तर बघा आपली शेव तयार झालेली आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर बघा एकदम मस्तपैकी घरगुती शेव कशी तयार झाली.
तेल तापून दे नाही तर
बघा आपल्याला सगळी शेव अशी या पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर बघा आपली शेव किती मस्त अशी तयार झालेली आहे. तर बघा माझं वाला चालू होतं शेव काढायचं आणि इकडं पप्पा शंभून ते सगळेजण बसलेले शेव खायला. पप्पा कशी झाली शेव मग?
बरे.
भारी झाली ना?
एकदम मस्त, एकदम चवदार लय झाली.
हा ना, चरचरीत झाली काय?
हम्म, चरचरीत झाली.
हा मम्मी चला ना शेव खायला. चूल झोपला होत्या का? बरोबर.
बाबा.
थंड ते चटका बसत राहतो.
चल शंभू,
शंभू, तू शेव खाल्ली का?
चल रे शेव खायला.
हा, कोण ती फडची नाही फेकू हा?
कस काय झाली मम्मी शेव?
भारी झाली.
भारी झाली ना?
हा, चवदार झाली.
चवदार लय झाली बघा.
तिखट नाही, काही नाही, मापच झाली.
लय मस्त आली. ते आपण बाजार म्हणून तिन्हीला तेवढी खास.
तिने लागत एवढं.
तर बघा एकदम मस्त पैकी आणि कुरकुरीत शेव आपली तयार झालेली आहे बनवून. तर अं, म्हणजे काहीच टाइम नाही लागला, थोड्याच टायमामध्ये झालेली आहे. तर एकदम मस्तपैकी तयार झाली बघा. तर अं, तुम्ही पण आज शेव नक्की करून बघा आणि आमची शेव तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.